श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत, सांगा स्वामी वृत्तांत गुरुचरित्र विस्तारोनी. शिष्य समस्त गेले यात्रेसी, राहिले कोण गुरुपाशी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे दातारा. गुरुचरित्र कामधेनू सांगेन तुझ विस्तारुनु. श्री गुरु राहिले गौप्य होऊन वैजेश्वर सन्निधेसी. समस्त शिष्य तीर्थेसी स्वामी निरोपे गेले परियेसी. होतो आपण गुरुपाशी सेवा करीत अनुक्रमे. संवत्सर एकतया स्थानी होते गौप्य श्री गुरुमुनी. अंबा आरोग्य भवानी स्थान बरवे मनोहर. असता तेथे वर्तमानी आला ब्राह्मण एक मुनी. श्री गुरु ते देखोनी नमन करी भक्तिभावे. माथा ठेवूनी चरणावरी स्तोत्र करी नानापरी. स्वामी माते तारी तारी अज्ञान सागरी बुडालो. गुरुची सेवा बहुत दिवस केली नाही सायास. याची कारणे मानस स्थिर नव्हे स्वामिया. ऐसे पुसता श्री गुरुमूर्ती मुनी डोळा अश्रू येती. दुःखे दाटला अमिती. एके स्वामी गुरुराया. ऐकोनी मुनीचे वचन श्री गुरु पुसती हासोन. जाहलासी तू केवी मुनी गुरुविणे सांग मज. ऐसे म्हणता श्री गुरुमूर्ती मुनीच्या डोळा अश्रुपाती. दुःख दाटले अपरिमिती. ऐक स्वामी गुरुराया. गुरु होता आपणासी एक अतिनिष्ठुर त्याचे वाक्य. माते गांजिले अनेक अकृत्य सेवा सांगे मज. न सांगे वेदशास्त्र आपण तर्क भाष्यादी व्याकरण. म्हणे तुझे अंतःकरण स्थिर नव्हे अद्यापी. येणे परी बहुत दिवशी होतो तया गुरुपाशी. बोले माते निष्ठुरेसी कोपोनी आलो तयावरी. ऐकोनी तयाचे वचन श्री गुरुमूर्ती हास्यवदन. म्हणती ऐक ब्राह्मणा आत्मघातकी तूची होसी. न विचारीसी आपुले गुण तू ते कैचे होय ज्ञान. गुरुद्रोही तूची जाण अल्पबुद्धी परियेसा. आपुले गुरुचे गुणदोष सदा उच्चार करीसी हर्षे. ज्ञान कैचे होय मानस स्थिर होय केवी आता. जवळी असता निधानू का हिंडावे रानो रानू. गुरु असता कामधेनू वंचूनी आला आम्हा जवळी. संतुष्टविता श्री गुरुसी अष्टसिद्धी आपुले वशी. क्षण न लागता परियेसी वेदशास्त्र त्यासी साध्य. ऐकोनी श्री गुरुचे वचन माथा श्री गुरुचरणी ठेवून. विनवितसे कर जोडून करुणा वचन करोनिया. अज्ञान माया वेष्टोन नेणे गुरु कैसे कवण. सांगा स्वामी प्रकाशोन ज्ञान होय आपणासी. करुणावचन ऐकोनी श्री गुरुनाथ संतोषोनी सांगता ती विस्तारोनी गुरुसेवा विधान. श्री गुरु म्हणती ऐक मुनी, गुरु म्हणजे जनक जननी, उपदेश करता आहे कोणी, तोची जाण परमगुरु. गुरु विरिंची हरिहर जाण, स्वरूप तोची नारायण, मन करुणी निर्वाण, सेवा करावी भक्तीने. यदर्थी कथा ऐक, सांगो आम्ही तत्पर ऐक, आदिपूर्वी असे नीक, गुरुसेवा भक्तिभावे. द्वारावर्ती तीर्थे परियेसी, विप्र एक धौम्य ऋषी, तिघे शिष्य होत त्यासी, वेदाभ्यास करावया. एक अरुणी पांचाळ, दुसरा बैद केवळ, तिसरा उपमन्यू बाळ, सेवा करीत विद्ये लागी. पूर्वी गुरुची ऐसी रीती, शिष्या करवी सेवा घेती, अंतःकरण त्याचे पाहती, कैसे निर्वाण शिष्याचे, पाहून या अंतःकरण, ऐसे भक्ती निर्वाण, कृपा करीती तत्क्षण, मन कामना पुरवती. ऐसा धौम्य मुनी भला. तया अरुणी पांचाळा एके दिवशी निरोप दिदला, ऐक द्विजा एक चित्ते. शिष्यासी म्हणे धौम्य मुनी, आजी तुवा जाऊनी राणी, वृत्तीसी न्यावे तडाग पाणी, जववरी होय तृप्त भूमी, असे वृत्ती तेळे खाली, तेथे पेरली असे साळी, तेथे नेवोनी उदक घाली, शीघ्र म्हणे शिष्यासी. ऐसा गुरु निरोप होता, गेला शिष्य धावता, तटाका ते असे पाहता, कालवा थोर वाहतसे, जेथे उदक असे वाहत, अति दरारा गरजत, वृत्तीभूमी असे उन्नत, उदक केवी चढो पाहे. म्हणे आता काय करू, कोपतील माते श्री गुरु, उदक जातसे दरारू, केवी बांधू म्हणतसे. आणून या शिळा दगड, बांधिता झाला उदका आड, पाणी जातसे धडाड, जाती पाषाण वाहुनिया, प्रयत्न करी नाना परी, काही केलिया न चढेवारी. म्हणे देवा श्री गुरु हरी, काय करू म्हणतसे. मग मनी विचार करी, गुरुचे शेती न चढेवारी, प्राण त्यजीन निर्धारी, गुरुचे वृत्त निमित्त निश्चय करुणी मानसी, मनी ध्यात श्री गुरुसी. म्हणे आता उपाय यासी, योजोनी प्रयत्न करावा. उदकाचे प्रवाहात घालिता पाषाण जाती वाहत, आपण आड पडो म्हणत निर्धारिले तयावेळी, दरडी हाती धरी दृढे, पाय टेकी दुसरीकडे, झाला आपण उदका आड, मनी श्री गुरुसी ध्यातसे. ऐसा शिष्य शिरोमणी, निर्वाण मनी करिता क्षणी, वृत्तीकडे गेले पाणी, प्रवाहाचे अर्धे देखा, ऐसा शिष्य तया स्थानी बुडाला असे प्रवाह पाणी. गुरुची वृत्ती जाहली धणी उदकपूर्ती परियेसा. त्याचा गुरु धौम्यमुनी विचार करी आपुले मनी. दिवस गेला अस्तमानी अद्यापि शिष्य न ये म्हणे. ऐसे आपण विचारित गेला आपुले वृत्तीत. झाले असे उदक बहुत न देखे शिष्य तया स्थानी. म्हणे शिष्या काय जाहले किंवा भक्षिले व्याघ्र व्याळे. उदकानिमित्त कष्ट केले कोठे असे म्हणतसे. ऐसे मनी विचारित उंच स्वरे पाचारित. अरे शिष्या सखया म्हणत प्रेम भावे बोलावी. येणे परी करुणावचनी पाचारितसे धौम्यमुनी. शब्द पडे शिष्यकानी तेथून मग निघाला. येऊन या श्री गुरुसी नमन केले भावेसी. धौम्यमुनी महाहर्षी अलिंगोनी आश्वासले. वर दिधला तये वेळी ऐक शिष्या स्तौममुळी. तू ते विद्या आली सकळी वेदशास्त्रादी व्याकरण. ऐसे म्हणता तत्क्षणी झाला विद्यावंत ज्ञानी. लागतसे गुरुचरणी भक्तिभावे करुणिया. कृपानिधी धौम्यमुनी आपले आश्रमा निऊनी. निरोप दिला संतोषोनी विवाहादी आता करी म्हणे. निरोप घेऊनी शिष्य राणा गेला आपले स्थाना. आणिक शिष्य दोघे जणा होते तया गुरुजवळी. दुसरा शिष्य बैद जाणा गुरुची करी शुश्रूषणा. त्याचे पाहावया अंतकरणा धौम्य गुरु म्हणतसे. धौम्य म्हणे शिष्यासी सांगेन एक तुजसी. तुवा जाऊनी अहर्निशी वृत्ती आमुची रक्षिजे. रक्षुनिया वृत्तीसी आणावे धान्य घरासी. ऐसे म्हणता महाहर्षी गेला तया वृत्तीकडे. वृत्ती पिके जववरी अहोरात्र कष्ट करी. राशी होता अवसरी आला आपुले गुरुपाशी. सांगता झाला श्री गुरुसी म्हणे व्रीही भरले राशी. आता आणावे घरासी काय निरोप म्हणतसे. मग म्हणे धौम्यमुनी बारे शिष्या शिरोमणी. कष्ट केले बहुत रानी आता धान्य आणावे. म्हणून देती एक गाडा तया जुंपोनी एक रेडा. गुरु म्हणे जावे पुढा शीघ्र यावे म्हणतसे. एकीकडे झुंपी रेडा आपण ओढी दुसरीकडा. येणे परी घेऊनी गाडा आला तया वृत्तीजवळी. दोन्ही खंडी साळीसी भरी शिष्या गाडियासी. एकीकडे रेडियासी झुंपोनी ओढी आपण देखा. रेडा चाले शीघ्रेसी आपण न ये तया सरसी. मग आपले कंठासी बांधिता झाला जू देखा. सत्राणे तया सरसी चालत आला मार्गासी. रुतला रेडा चिखलासी आपले गळा ओढतसे.
चिखली रुतला रेडा म्हणूनी चिंता करी बहुमनी, आपण ओढी सत्राणी गळा फास पडे जैसा. सोडून या रेडियासी काढिले शिष्य गाडियासी, ओढिता आपुले गळा फासी पडून प्राण त्यजू पाहे. इतुके होता निर्वाणी सन्मुख पातला धौम्यमुनी. त्या शिष्याते पाहोनी नयनी कृपा अधिक उपजली. सोडून या शिष्याते आलिंगोनी करुणा भरिते, वर दिधला अभिमते. संपन्न होसी वेदशास्त्री, वर देता तक्षणेसी. सर्व विद्या आली तयासी. निरोप घेऊन या घरासी गेला शिष्य परियेसा. तिसरा शिष्य उपमन्यू सेवेविषयी महानिपुण, गुरुची सेवा शुश्रूषण बहु करी परियेसा. त्यासी असे बहुत आहार म्हणून विद्या नोहे स्थिर. त्यासी विचार करीत तो गुरु याते करावा उपाय एक. त्यासी म्हणे धौम्य मुनी तुझ सांगतो म्हणूनी, नित्य गुरे नेओनिया राणी रक्षण करी तृणचारी. ऐसे म्हणता गुरुमुनी नमन करी त्याचे चरणी. गुरु नेऊनिया राणी चारविती बहुवस. क्षुधा लागताची आपणासी शीघ्र आणिली घरासी. कोपे गुरु तयासी म्हणे शीघ्र येतोसी कारे. सूर्य जाय अस्तमानी तव वरी राखी गुरे राणी. येणे परी प्रतिदिनी वर्तावे तुवा म्हणतसे. अंगीकारोनी शिष्य राणा गुरे घेऊनी गेला राणा. क्षुधाक्रांत होऊनी जाणा चिंतित असे श्री गुरुसी. चरती गुरे नदीतीरी आपण तेथे स्नान करी. तया जवळी घरे चारी असते विप्र आश्रम तेथे. जाऊन या तया स्थाना भिक्षा मागे परिपूर्ण. भोजन करी सावधान गोधन रक्षी येणे परी. येणे परी प्रतिदिवशी रक्षुनी आणि गुरे निशी. वर्तता ऐसे येरे दिवशी पुस्ता झाला धौम्य मुनी. गुरु म्हणे शिष्यासी तू नित्य उपवासी, तुझा देह पुष्टीसी कवणे परी होतसे. ऐकोनी श्री गुरुचे वचन सांगे शिष्य उपमन्यू. भिक्षा करीतो प्रतिदिन विप्राघरी तेथे देखा. भोजन करुणी प्रतिदिवसी गुरे घेऊनी येतो निशी. श्री गुरु म्हणती तयासी आम्हा सांडुनी केवी भक्षी. भिक्षा मागोनी घरासी आणोनी द्यावी प्रतिदिवसी. मागुती जावे गुरांपाशी घेऊन यावे निशिकाळी. गुरु निरोपे येरे दिवशी गुरे नेऊनी रानासी. मागे भिक्षा नित्य जैसी नेऊनी दिदली घरात. घरी त्यासी भोजन कधी नव्हे परिपूर्ण. पुनरपी जाई तया स्थाना भिक्षा करुणी जेवितसे. नित्य भिक्षा दोन्ही वेळी, पहिली भिक्षा देऊनी सदनी, दुसरी आपण भक्षुनी. काळ ऐसा कंठीतसे. येणे परी किंचित काळ वर्तत झाला महास्थूळ. एके दिवशी गुरु कृपाळ पुसत असे शिष्याते. शिष्य सांगे वृत्तांत जेणे आपुली क्षुधा क्षमत. नित्य भिक्षा मागत वेळ दोन्ही म्हणतसे. एक वेळ घरासी आणून देतो प्रतिदिवसी. भिक्षा दुसरे खेपेसी करीतो भोजन आपण. ऐसे म्हणता धौम्य मुनी तया शिष्या वरिकोपोनी म्हणे भिक्षा वेळ दोन्ही आणून देई घरी पा. गुरु निरोपे जेणे परी दोन्ही भिक्षा आणूनी घरी देता जाहला प्रीती करी. मनी क्लेश न करीच गुरे सहित रानात. असे शिष्य क्षुधाक्रांत गोवत्स होते स्तनी पीत. देखता झाला तयासी स्तनी पिता वासुरासी. उच्चिष्ठगळे संधीसी वाया जाते भूमीसी. म्हणून आपण जवळी गेला. आपण असे क्षुधाक्रांत म्हणून गेला धावत. पसरून या दोन्ही हात धरी उच्चिष्ट क्षीर देखा. ऐसे क्षीर पालन करी घेऊन आपले उदर भरी. दोन्ही वेळी भिक्षा घरी देतसे भाव भक्तीने. अधिक पुष्ट जाहला त्याने. म्हणे गुरु अवलोकून पहा हो याचे शरीर लक्षण कैसे स्थूळ होतसे. मागुती पुसे तयासी कवणे परी पुष्ट होसी. सांगे आपुले वृत्तांतासी उच्चिष्ट क्षीर पान करीतो. ऐकोनी म्हणे शिष्यासी मतिहीन होय उच्चिष्टेसी. दोष असे बहुवसी भक्षू नको आजीचेनी. भक्षू नको म्हणे गुरु नित्य नाही तया आहारू. दुसरे दिवशी म्हणे येरू काय करू म्हणतसे. येणे परी गुरे सहित जात होता रानात. गळत होते क्षीर बहुत एका रुईचे झाडासी. म्हणे बरवे असे क्षीर उच्चिष्ट नवे निर्धार. पान करू धणीवर म्हणून तेथे बैसला. पाने तोडूनी कुसरी तयामध्ये क्षीर भरी. घेत होता धणीवरी तव भरिले अक्षियात. तेणे गेले नेत्र दोन्ही हिंडतसे रानुवनी. गुरे न दिसती नयनी म्हणून चिंता करीतसे. काष्ठ नाही अक्षीहीन करीतसे चिंता गोधना. गुरे अप्पा हो जाता राना पडिला एका आडात. पडोनिया आडात चिंता करी तो अत्यंत. आता गुरे गेली सत्य बोल गुरुचा आला मज. पडिला शिष्य तया स्थानी दिवस गेला अस्तमानी. चिंता करी धौम्य मुनी अजूनी शिष्य न येची का. म्हणून गेला रानासी देखे तेथे गोधनासी. शिष्य नाही म्हणून क्लेशी दीर्घस्वरे पाचारी. पाचारिता धौम्य मुनी ध्वनी पडला शिष्यकानी. प्रत्युत्तर देता क्षणी जवळी गेला कृपाळू. ऐकोनिया वृत्तांत उपजे कृपा अत्यंत. अश्विनी देवास्तवी म्हणत निरोप दिदला तये वेळी. निरोप देता तया क्षणी अश्विनी देवता धाय्य मुनी दृष्टी आली दोन्ही नयनी. आला श्री गुरु सन्मुखेसी येऊनी श्री गुरुसी नमन केले भक्तीसी स्तुती केली बहुवसी शिष्योत्तमे तये वेळी. संतोषोनी धौम्य मुनी तया शिष्या अलिंगोनी म्हणे शिष्य शिरोमणी तुष्टलो तुझ्या भक्तीसी. प्रसन्न होऊनी शिष्यासी हस्तस्पर्शी मस्तकेसी वेदशास्त्रादी तत्क्षणेसी आली तया शिष्याते. गुरु म्हणे शिष्यासी जावे आपुले घरासी विवाहादी करूनी सुखेसी नांदत ऐसे म्हणतसे. होईल तुझी बहुकीर्ती शिष्य होतील तुझ अत्यंती उत्तंक नाम विख्याती शिष्य तुझा परियेसा तोची तुझ्या दक्षिणेसी आणील कुंडले परियेसी जिंकोनी या शेषासी कीर्तिवंत होईल जनमेजय राजासी तोची करील उपदेशी मारवील समस्त सर्पांसी याग करून या परियेसा तोची उत्तंक जाऊन पुढे केला सर्पयज्ञ जन्मेजया ते प्रेरून समस्त सर्प मारवील. ख्याती झाली त्रिभुवनात तक्षक आणिला इंद्रासहित गुरुकृपेचे सामर्थ्य ऐसे असे परियेसा ऐसे तू जाणूनी मानसी व्रता हिंडसी अविद्येसी जावे आपले गुरुपाशी तोची तुझ तारील सत्य त्याचे मन संतुष्टविता तुझ मंत्र साध्य तत्वता मन करुणी सुनिश्चितता त्वरित जाई म्हणितले. ऐसा श्री गुरु निरोप देता विप्र जाहला अतिज्ञाता चरणावरी ठेवूनी माथा विनवितसे तयावेळी. गुरुद्रोही आपण सत्य अपराध घडले मज बहुत गुरुचे दुखविले चित्त आता केवी संतुष्टावे अंतःकरण भिन्न होता प्रयास असे ऐक्य करिता ऐसे माझा मन पतित काय उपयोग जाऊनी. ऐसे शरीर माझे द्रोही काय उपयोग वाचून पाही जीवित्वाची वासना नाही प्राण त्यजीन गुरुप्रती. ऐसे परी श्री गुरुसी विनवितो ब्राह्मण हर्षी नमोन निघे वैराग्येसी निश्चय केला प्राण तेजू. अनुतप्त जाहला तो ब्राह्मण निर्मळ जाहले अंतःकरण अग्नी लागता जैसे तृण भस्म होय तत्क्षणी. निर्वाण रूपे तो द्विजवर निघाला तेजू कलेवर. ओळखोनी या जगद्गुरु पाचारिते तये वेळी बोलावनी ब्राह्मणासी निरोप देती कृपेसी न करी चिंता तू मानसी गेले तुझे दुरित दोष वैराग्य उपजले तुझ्या मनी दुष्कृत्ये गेली जळोणी एक चित्त करुनी मनी स्मरे आपले गुरुचरण.
तैवेळी श्री गुरुसी नमन केले चरणासी. जगद्गुरु तुची होसी त्रयमूर्तीचा अवतार. निर्वाण देखोनी अंतःकरण प्रसन्न जाहला श्री गुरु आपण. मस्तकी ठेविती करदक्षिण तया ब्राह्मणासी परियेसा. वेदशास्त्रादी तात्काळी मंत्रशास्त्रे आली सकळी. प्रसन्न झाला चंद्रमौळी काय सांगू दैव त्या द्विजाचे. आनंद झाला ब्राह्मणासी श्री गुरु निरोपिती तयासी. आमुचे वाक्य तू परियेसी जाय त्वरित आपले गुरुपाशी. जावोनी या गुरुपाशी नमन करी भावेसी. संतोषी होईल भरवसी तोची आपण सत्यमानी. ऐसे परी श्री गुरुमूर्ती तया ब्राह्मणा संभाषती. निरोप घेऊन या त्वरित गेला आपल्या गुरुपाशी. निरोप देऊनी ब्राह्मणासी श्री गुरु निघाले परियेसी. भिल्लवडी ग्रामासी आले भुवनेश्वर सन्निध. कृष्णा पश्चिम तटाकेसी औदुंबर वृक्ष परियेसी. श्री गुरु राहिले गुप्तेसी एक चित्ते परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे गुरु शुश्रूषा महात्म्य वर्णनम नाम षोडशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.